नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात मुंबई आउट. केंद्र सरकारने ग्राहकांच्या समस्या लवकर सोडवण्यासाठी ग्राहक संरक्षण आयोगाची स्थापना केली. मात्र या आयोगाला रिक्त पदांची समस्या भेडसावत आहे, ज्यामुळे ग्राहकांना न्यायासाठी दीर्घ प्रतीक्षा करावी लागत आहे. लोकसभेच्या विशेष स्थायी समितीने या रिक्त पदांवरून चिंता व्यक्त केली. समितीने केंद्र सरकारला राज्य आणि जिल्हा स्तरावर ही रिक्त पदं भरण्याचे आदेश दिले आहेत. केंद्र सरकारला ही रिक्त पदे निश्चित वेळेत भरावी असे स्पष्टपणे सांगण्यात आले आहे. अहवालात असे दिसून आले आहे की राज्यांमध्ये आयोगाच्या अध्यक्षपदासाठी 36 पदे मंजूर करण्यात आली आहेत. या पदांपैकी फक्त 18 पदे रिक्त आहेत, तर सदस्यांचे 161 मंजूर पदांपैकी फक्त 100 पदे भरण्यात आली आहेत. त्याचप्रमाणे जिल्हा स्तरावर 1138 मंजूर पदे आहेत, त्यापैकी फक्त 433 सदस्यांची पदे रिक्त आहेत. समितीने असे म्हटले आहे की रिक्त पदे ग्राहकांना न्याय देण्यास अडथळे निर्माण करतात, ज्यामुळे ग्राहक आयोग योजनेच्या उद्दिष्टांना धोका निर्माण होतो आणि ग्राहकांच्या तक्रारी वेळेवर सोडवल्या जात नाहीत. समितीने असे देखील म्हटले आहे की केंद्र सरकारने राज्य आणि जिल्हा पातळीवर ही रिक्त पदे जलद गतीने भरावी आणि सदस्याला अहवाल सादर करावा. सदस्यांच्या ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण स्थायी समितीच्या अध्यक्ष कानिमोझी करुणानिधी यांनी हा अहवाल तयार केला आहे. त्यात अन्न क्षेत्रातील अनियमितता उघडकीस आली. देशभरातून सुमारे 36 राज्य आयोग आणि सुमारे 680 जिल्हा आयोग आहेत. विहित तरतुदीनुसार ग्राहक संरक्षण नियम 2020 मध्ये अशी तरतूद आहे, राज्य सरकार पद रिक्त होण्याची किमान 6 महिने आधीच नियुक्त्यांची प्रक्रिया सुरू करेल. तक्रारींची संख्या वेगाने वाढत असताना सरकारने राष्ट्रीय ग्राहक हेल्पलाईनच्या आधारे अर्थसंकल्पनात कोणताही बदल केलेला नाही. 2020 मध्ये या हेल्पलाईनवर 54,516 तक्रारी आल्या आहेत, ज्या 2024 पर्यंत वाढून 1,11,951 पर्यंत झाल्या आहेत. अहवालात असे देखील उघडकीस आले आहे की 2024 ते 2025 या दरम्यान संबंधित विभागाने कमी निधी वापरला आहे. समितीने विभागाला वाटप केलेल्या निधीचा योग्य वापर करण्याचे आणि सर्वसामान्यांना अधिक भाषांमध्ये सेवा देण्याचे आदेश दिले आहेत. याशिवाय समितीने म्हटले आहे की निधीच्या वापरातील अडथळे ओळखून सुधारणा करण्यासाठी ऑडिट करावे. केंद्र सरकारच्या समितीनुसार गेल्या काही वर्षात ग्राहकांसाठी सुरू केलेल्या हेल्पलाईनवरील प्रकरणाची संख्या झपाट्याने वाढली आहे. देशभरातून ग्राहक या हेल्पलाईनवर तक्रारी नोंदवतात. विभाग 17 भाषांमध्ये ही सुविधा देत आहे. या तक्रारी विभागाला WhatsApp, SMS, email, NCH app, web portal आणि उमंग ॲपद्वारे प्राप्त झाल्या आहेत. देशातील 2017 ते 2024 या वर्षातील आकडेवारीवरून असे दिसून येते की या तक्रारीची संख्या वाढली आहे. समितींच्या मते या समस्या सोडवण्यासाठी विभाग 1038 कंपन्यांची मदत घेत आहे आणि कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे AI लागू करण्यास सुरुवात केली आहे.